समर्थ श्रीराम. भाग 31मध्ये आपण पाहिलं, साक्षात नृसिंहांनी आचार्यांना वाचवलं. श्रीशैल्यहून पूर्व किनाऱ्यावरील अनेक तीर्थांना भेटी देत देत आचार्य कलिंग देशामध्ये आले. समुद्राकाठी जगन्नाथाचं एक भव्य मंदिर होतं. तेथील बलराम, श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचं दर्शन घेऊन ते समुद्रकिनारी आले. अथांग पसरलेला नीलवर्ण सागर पाहून त्यांना परम संतोष वाटला. त्या ठिकाणी काही दिवस राहावं असं वाटल्याने त्यांनी किनाऱ्यालगत असलेल्या एका टेकडीचा आश्रय घेतला. शिष्यांना उपनिषदाचं तत्त्वज्ञान प्रतिपादन करण्यात त्यांचा काळ चालला होता. एके दिवशी त्यांच्या मनात विचार आला की ही भारतवर्षाची पूर्वसीमा आहे. शृंगेरीप्रमाणे या ठिकाणी देखील आपण धर्मपीठाची स्थापना करावी. त्याप्रमाणे त्यांनी आपला विचार शिष्यांना सांगितला. एके दिवशी शुभ मुहूर्तावर त्यांनी या ठिकाणी मठाची स्थापना केली आणि आपला शिष्य पद्मपाद याला त्या ठिकाणी नियुक्त केलं. आचार्यांचं हे दुसरं महत्त्वाचं पीठ. आचार्य तेथून निघाले. ते विंध्य पर्वताच्या दक्षिणेच्या बाजूनी पूर्वेकडे वळले. अमरकंटकला आले. तेव्हा त्यांनी अभ्रकाप्रमाणे स्वच्छ शिलाखंड पाहिले. तेथून नर्मदा नदी उगम पावते. त्या उगमस्थळी जाऊन आचार्य आणि त्यांच्या शिष्यांनी स्नानादी कर्म केली. सर्वत्र जंगल होतं. त्या जंगलातून वाट काढत काढत नर्मदा नदीच्या उत्तर किनाऱ्यानी त्यांनी मार्ग आक्रमण करायला सुरुवात केली. बरेच दिवस गेल्यावर ते उज्जैनी येथे आले. उज्जैनी येथे आल्यानंतर आचार्यांनी क्षिप्रा नदीमध्ये स्नान केलं. तेथून ते महांकाळेश्वर मंदिरात आले. तिथे शंख, दुंदुभी यांचा मोठा नाद होत होता. तो नाद ऐकून जणू मेघगर्जनाच होत आहे असा भास होत होता. संपूर्ण देऊळ धूपाच्या वासाने भरून गेलं होतं. ब्राह्मण लोक रुद्रपाठ करीत होते. प्रत्येक रुचेबरोबर बिल्वपत्र समर्पण करीत होते. अशा अतिशय पवित्र अवस्थेमध्ये आचार्यांनी देवळात प्रवेश केला. महांकाळेश्वराचं दर्शन घेऊन शिवांची स्तुती केली. याच शिवमंदिराच्या परिसरात त्यांनी वस्ती केली. तिथे बसल्यावर आचार्यांना आपल्या गुरूंची आणि त्यांच्या पुत्रांची प्रकर्षाने आठवण झाली. भर्तृहरी हा गोविंदपादांचा मुलगा आणि तो अत्यंत विद्वान होता. तो राज्याधीश झाला होता. त्याला भेटावं अशी आचार्यांची इच्छा होती. त्यावेळी उज्जैनी येथे भट्ट भास्कर नावाचा एक पंडित राहत होता. त्याला भेटण्याची इच्छा आचार्यांनी व्यक्त केली. आचार्यांच्या एका शिष्यानी आचार्यांच्या संमतीने त्याला आचार्यांची इच्छा सांगितली.
भट्ट भास्कर विद्वान होता. अद्वैत वेदांताबद्दल त्याला मुळीच प्रीती नव्हती. उलट तो या पंथीयांचा द्वेषच करीत असे. त्याप्रमाणे त्याने वेदांवर व्याख्या देखील लिहिली होती. ही व्याख्या विकृत असल्याचं आचार्यांनी ऐकलं होतं. त्याबद्दल त्याच्या मतांचं खंडन करावं असं आचार्यांना वाटत होतं. त्याचवेळी भट्टपादाला असं वाटलं की या संन्याशाला जिंकलं म्हणजे आपल्या ग्रंथांना आणि आपल्या मताला पुष्टी मिळेल आणि आपली कीर्ती होईल. या महान इच्छेने भट्ट भास्कर आचार्यांना भेटण्यासाठी आला. आचार्यांना त्यांनी वंदन केलं. त्याबरोबर आचार्यांनीही त्याला वंदन केलं आणि आसनस्थ होण्याची विनंती केली. त्याप्रमाणे भट्ट भास्कर प्रौढासन घालून आसनावर बसला आणि गर्वाने बोलू लागला, हे संन्याशा, तू ज्या अद्वैत मताचा प्रचार करीत भ्रमण करतोयस त्या मताचा आग्रह सोडून दे, कारण त्याला कोणतंही वैदिक प्रामाण्य नाही. तू माझ्याशी शास्त्रार्थ कर आणि मला पराभूत कर, पण लक्षात ठेव, तू माझी कीर्ती अजून ऐकलेली नाहीयेस. तुझ्यासारख्या अल्पज्ञ शास्त्र पंडिताचा पराभव करून मी अनेक शिष्यांना जवळ केलंय. माझी कीर्ती ऐकून अनेक पंडितांनी माझ्याशी वाद करण्याचं टाळून विजयपत्र मला प्रदान केलेली आहेत. आचार्य म्हणाले, हे श्रेष्ठ पंडिता, तुझं म्हणणं मला मान्य आहे. भट्ट भास्कर म्हणाले, हे संन्यासीन, माया जीव आणि ब्रह्मामध्ये भेद निर्माण करते हे तुझे म्हणणं उचित नाही. माया जीव आणि ब्रह्मामध्ये भेद निर्माण करते हे तुझं म्हणणं अजिबात उचित नाही. वेदांत सांगतो की जीव आणि ब्रह्म यामध्ये भेद नाही, परंतु जी माया भेद निर्माण करते ती जीवाचा आश्रय करीत नाही किंवा ब्रह्माचाही आश्रय करीत नाही. ब्रह्मामध्ये अगर जीवामध्ये सुखदुःखादी विकार उत्पन्न करीत नाही. इथे पहिल्या दिवसाचं संभाषण संपलं. आचार्य उद्या सांगतील पुढच्या भागात. श्रीराम समर्थ. श्रीराम.